Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री हेमा मालिनी आणि धर्मेंद्र यांची लेक अभिनेत्री ईशा देओल सध्या फारशी दिसत नाही. काही काळापूर्वी ती आणि भरत तख्तानी हे दोघं विभक्त झाले. त्यांच्यात सर्व काही ठीक नसल्याच्या चर्चा बऱ्याच काळापासून सुरू होत्या. अखेर त्या दोघांनी एक ऑफिशियल स्टेटमेंट देत आपण वेगळं होत असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर ईशा तिच्या दोन मुलींसोबत राहत असून एकटीने त्यांचा सांभाळ करत होती. काही दिवसांपूर्वीच ईशा आणि तिचा माजी पती भरत हे दोघं सोबत दिसल्यानं त्यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय. मात्र आता भरत तख्तानीनं एक पोस्ट केल्यानं सगळ्यांच्या भुवया उंचवल्या आहेत. अभिनेता भूषण प्रधान हा मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता आहे. भूषणला आपण विविध मालिका, सिनेमांमध्ये अभिनय करताना पाहिलेत. भूषण दरवर्षी त्याच्या घरी गणेश उत्सव साजरा करतो. भूषणच्या घरी अनेक सेलिब्रिटी हजेरी लावताना दिसतात. अशातच भूषण यंदा त्याच्या घरी शेवटचा गणेश उत्सव साजरा करतोय. भूषणनं निरोपाची आरती करत बाप्पाला मनोभावे निरोप दिलाय. बिग बॉस नाईन्टीन सुरू होऊन चार दिवस झाले आहेत. या पर्वात घरातील सदस्य एकमेकांना जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. बिग बॉस नाईन्टीनच्या घरात एकमेकांशी बोलताना स्पर्धक स्वतःच्या आयुष्यातील अनेक नवे खुलासे करतायत. टीव्ही अभिनेता गौरव खन्ना देखील त्याच्या वैवाहिक आयुष्याबद्दल बोलताना अनेक गोष्टी बिग बॉस नाईन्टीनच्या घरात सांगितल्या आहेत. बिग बॉस नाईन्टीनच्या घरात गार्डन एरियामध्ये मृदुल तिवारीशी बोलताना गौरव खन्नानं त्याच्या वैवाहिक आयुष्याबद्दल भाष्य केलं. तेव्हा गौरवनं लग्नाला नऊ वर्ष झाल्याचं सांगितलं. त्यावर मृदुलनं त्याला मुलांबद्दल विचारलं. गौरव म्हणाला, माझ्या बायकोला मूल नको आहे, मला मूल हवं आहे, पण आमचं लव्ह मॅरेज आहे, त्यामुळे ती जे बोलेल ते ऐकावं लागतं. प्रेम केलंय तर शेवटपर्यंत निभावंही लागतं. रिंकू राजगुरू मराठी सिने इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिनं सैराट सिनेमातून तिच्या कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर तिनं कधीच मागं वळून पाहिलं नाही. बऱ्याच सिनेमात रिंकूनं काम केलंय. ती सिनेमांशिवाय तिच्या खासगी आयुष्यामुळे चर्चेत येत असते. बऱ्याचदा तिचं नाव सैराटमधील तिचा सहकलाकार परशा उर्फ आकाश ठोसर सोबत जोडलं जातं. तिला एका मुलाखतीत आकाश सोबतच्या रिलेशनशिपच्या चर्चेवर आपलं मौन सोडलं. तिनं सांगितलं की आमची मैत्री खूपच चांगली आहे, म्हणजे तेव्हापासून आमच्यामध्ये मैत्री आहे.
आम्हाला काहीही वाटलं तरी आम्ही फोनवर बोलतो. जसं की मी त्याला फोन करून म्हणाले की मला बोर होत आहे, तू मुंबईला येशील का, मग अमुक शो बघायला जाऊ. किंवा मी पुण्याला गेले की एखाद्या कॅफेमध्ये बसून अमुक हा चित्रपट पाहिला का, मला अमुक या व्यक्तीचं काम खूप आवडलं. तसंच आम्ही एकमेकांना विविध मुलाखती देखील सुचवत असतो. आम्ही सतत बोलत असतो, त्यामुळे आमच्यात खूप चांगली मैत्री आहे. मित्र म्हणून आमच्यात पारदर्शकता आहे. Amazon M G M Studios India निर्मित निशांची हा दोन हजार पंचवीस मधील सर्वाधिक चर्चेत असलेला चित्रपट ठरतोय. हा चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच त्याविषयी प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या चित्रपटात प्रेक्षकांना ऐश्वर्या ठाकरे आणि वेदिका पिंटो या नव्या जोडीची केमिस्ट्री पाहायला मिळणार आहे. गँग्स ऑफ वासेपूर सारखा आयकॉनिक क्राईम ड्रामा देणारे प्रसिद्ध दिग्दर्शक अनुराग कश्यप निशांची मधून पुन्हा एकदा त्यांच्या खास स्टोरी टेलिंग स्टाईल मध्ये प्रेक्षकांसमोर येत आहेत. त्यामुळे हा सिनेमा एक प्रचंड प्रभावी क्राईम ड्रामा ठरणार आहे हे निश्चित मानलं जात आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.